मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी मध्यरात्री खलबत्ते, अखेर घेतला असा निर्णय. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांच्या उपस्थितीत तिन्ही नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत राज्यातील मंत्रिमंडळाची यादी निश्चित होणार असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाण्यात भेट घेतली. नेमकं घडलं काय, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. विधानसभा निवडणुकीत तीन पक्षांच्या महायुतीला घवघवीत यश मिळाले. तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल लागला असला तरी शपथविधी सोहळ्यासाठी बारा दिवसांचा कालावधी लागला. त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार अजूनही झालेला नाही. त्यामुळे महायुतीमधील घडामोडींसंदर्भात राज्यातील जनतेलाच नाही तर सर्वच आमदारांना प्रतीक्षा करावी लागली आहे. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या तिन्ही नेत्यांमध्ये मध्यरात्री दीड वाजता खलबत्ते झाले. सुमारे एक तास चाललेल्या या बैठकीत अंतिम निर्णय झाला नाही. यामुळे हा विषय आता दिल्ली दरबारात जाणार आहे. यासाठी तिन्ही नेते आज दुपारी दिल्लीला रवाना होणार रवाना होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मेघदूत बंगल्यावर बैठक झाली. रात्री दीड वाजता एक तास खाते वाटपासंदर्भात या तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या चर्चेतून अंतिम निर्णय झाला नाही. तिढा सुटत नसल्याने अखेर तिन्ही नेते दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत मंत्रिमंडळ विस्तारासाठी चर्चा होणार आहे. त्यात विस्ताराचा अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला ठरला आहे, फक्त खाते वाटपासंदर्भात तोडगा निघाला नाही. शिवसेनेला बारा मंत्रिपदे तर भाजपला वीस ते बावीस मंत्रिपदे मिळणार आहेत. राष्ट्रवादीला दहा मंत्रिपदे दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे अडीच अडीच वर्ष मंत्री असा फॉर्म्युला आणला जात आहे आणि अडीच वर्षानंतर नवीन आमदारांना मंत्रिपदाची संधी दिली जाणार आहे. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा यांच्या उपस्थितीत तिन्ही नेत्यांची बैठक होणार असल्याची चर्चा आहे. या बैठकीत राज्यातील मंत्रिमंडळांची यादी निश्चित होणार असल्याची देखील माहिती मिळाली आहे. आणि दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाण्यात भेट घेतली. या भेटीतही मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा झाली. गृह खातं कोणाकडे जाणार हे अजूनही महायुतीत ठरत नाही आणि तसेच भाजप मंत्र्यांची यादी दिल्लीतून येणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपच्या मंत्र्यांचे टेन्शन अधिकच वाढलेले आहे. तर मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी अजूनही अखेर निर्णय झालेला नाही आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच व्हिडिओंसह आपल्याला माहिती आम्ही घेऊन येणार आहोत. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.